ज्याप्रमाणे nashik दौरा सुरू होण्याच्या अगदी थोड्याच वेळापूर्वी पंतप्रधान Narendra Modi यांनी देशवासियांना संदेश दिला होता की आता अकराच दिवस उरलेले आहेत अयोध्येतील राम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यासाठी, प्राणप्रतिष्ठा सोहळ्यासाठी आपल्या शुभेच्छा मला हव्यात. नमो ॲपच्या माध्यमातून आपल्या शुभेच्छा आशीर्वाद माझ्यापर्यंत पोहोचवा आणि अकरा दिवसाचं अनुष्ठान करणार असं Narendra Modi यांनी जाहीर केलं होतं आणि त्याची सुरुवातच आज nashikमधून होतीये. nashik या रामभूमीतून होतीये. याच रामभूमीमध्ये प्रभू श्रीराम यांनी वनवासाचा खूप मोठा काळ जो आहे हा इथे घालवला होता. nashikमध्ये आप-, आपण अनेक जण गेला असाल, यामध्ये काळाराम मंदिराला दर्शन दिलं असेल, याशिवाय सीता गुंफाला दर्शन दिलं असेल, तपोवनाला आपण भेट दिली असेल. असं मानलं जातं खरं तर रामायणाच्या कथेनुसार शूर्पणखा जी रावणाची बहीण आहे ही जेव्हा या भागात आली होती तेव्हा हाच तो दंडकारण्य, त्या काळचा हा दंडकारण्य हा परिसर होता. तेव्हा तिनं प्रभू श्रीराम यांना लग्नाची मागणी घातली होती आणि त्यावेळी त्यांनी नाही सांगितलं आणि म्हणून लक्ष्मणाने जे शूर्पणखेचं नाक कापलं, ही जी आपण कथा रामायणामध्ये ऐकतो ती याच परिसरात घडली आणि तेव्हा याला दंडकारण्य मानलं जायचं असं रामायणाच्या कथेमध्ये असं मानलं जातं. तर आपण थेट दृश्य Saam टीव्हीवर पाहतोय nashikमधून पंतप्रधान Narendra Modi आता यांचा रोड शो हळूहळू रामकुंडाच्या दिशेनं पुढे सरकतोय. रामकुंडामध्ये सर्वत्रच उत्साहाचं जल्लोषाचं वातावरण आहे. कोणत्याही क्षणी आता पंतप्रधान Narendra Modi हे रामकुंडावर दाखल होतील आणि दहा मिनिटं खरं तर या गोदाकाठीच असणार आहेत, या गोदाकाठची पाहणी सुद्धा करणार आहेत. खरं तर महाराष्ट्रासाठी आजचा Narendra Modi पंतप्रधानांचा दौरा हा खूप महत्त्वाचा मानला जातो. काशी बनारस प्रमाणेच nashikचा सुद्धा विकास व्हावा अशी मागणी गेल्या अनेक काळांपासून खरं तर पुजारी महंत हे करतायत आणि त्या पार्श्वभूमीवर आज nashikमध्ये पंतप्रधान मोदी आहेत आणि त्यानंतर त्यांची सभा सुद्धा होणार आहे. या सभेदरम्यान काही मोदी मोठी घोषणा करू शकतात का याकडे सुद्धा संपूर्ण nashikचं, महाराष्ट्राचं आणि देशवासियांचं लक्ष आहे. कारण कुंभमेळा सुद्धा बारा वर्षानंतर nashikमध्ये अनेकदा भरवला जातो, त्यामुळे nashikला अनन्यसाधारण असं महत्त्व खरं तर आहे, महाराष्ट्रामध्ये आहे आणि याच nashikचं आज संपूर्ण कायापालट झाल्याचंही आपण पाहतोय. मोठ्या संख्येनं नाशिककर इथे आलेले आहेत पंतप्रधान मोदींच्या स्वागतासाठी. हळूहळू हा रोड शो जो आहे हा रामकुंडाच्या दिशेनं सरकतोय, त्यामुळे हे सगळे जे आहेत पंतप्रधान मोदींना भेटायला आलेले जे देश देशवासी आहेत, नाशिककर आहेत, हे सुद्धा रामकुंडाच्या दिशेनं पुढे सरकत असल्याचं आपण पाहतोय. मोदींची एक झलक पाहण्यासाठी, त्यांना अभिवादन करण्यासाठी जवळपास दीड ते दोन लाख सध्या नागरिक nashikमध्ये दाखल झाल्याचं, या रोड शो मध्ये सहभागी झाल्याचंही कळतंय. आणि मोदींचा हा रोड शो आता थोड्याच वेळात रामकुंडावरती दाखल होतोय. रामकुंडावर दाखल होणारे असे देशाचे पहिले पंतप्रधान आहेत असंही मानलं जातं. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती हा दौरा अतिशय महत्त्वाचा आहे आणि ही जी दृश्य आपण पाहतोय ही दृश्य कुठेतरी विरोधकांना एक उत्तर देण्यासाठी म्हणूनच आहेत की काय अशा पद्धतीने सुद्धा चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहेत. महायुतीमध्ये, इंडिया आघाडीमध्ये आम्ही एकत्र आहोत, आमच्यात कुठलाही वादविवाद नाही, हेच या दृश्यातनं दाखवायची की काय अशी ही चर्चा सध्या सुरू आहे. तर पंतप्रधान Narendra Modi यांचा रोड शो nashikहून आपण थेट दृश्य पाहतोय.
एकीकडे हा रोड शो सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला मात्र पारंपरिक वेशभूषेत असणारे तरुण तरुणी, शालेय विद्यार्थी हे सगळेच जण पारंपरिक नृत्य करून ढोल ताशांच्या गजरामध्ये पंतप्रधान मोदींचं त्यांनी स्वागत केलेलं आहे. आणि रामकुंडाकडे आता कोणत्याही क्षणी पंतप्रधान Narendra Modi हे दाखल होतील. आपण एकीकडे दृश्य पाहतोय रामकुंडातील मोठे मोठे साधू महंत पुजारी हे आता रामकुंडाच्या इथे जमलेले आहेत आणि पंतप्रधान Narendra Modi यांची वाट पाहतायत. मंत्रोच्चाराला सुरुवात झालेली आहे आणि या रामकुंडाच्या गोदाकाठी जलपूजन करतील, गोदावरी नदीची आरती करतील आणि त्यानंतर प्रसिद्ध अशा काळाराम मंदिराकडे नंतर मोदी जे आहेत हे पुढे दर्शनासाठी जातील. गोदावरी नदीला हे खूप महत्त्व प्राप्त आहे, कारण याच गोदावरी नदीच्या काठी प्रभू श्रीराम, सीतामय्या आणि लक्ष्मण त्यांच्या वनवासाच्या काळामध्ये मोठा काळ होता, त्यांनी याच भागामध्ये घालवलेला आहे, याच भागामध्ये ते राहिलेले आहेत. आणि ज्या ठिकाणी काळाराम मंदिर आज उभारलं गेलेलं आहे त्या ठिकाणीच त्यांचं खरं तर एक कुटी होती अशी सुद्धा एक मान्यता आहे. आणि याच गोदावरी नदी काठी ते यायचे, स्नान करायचे, पाणी घ्यायचे आणि म्हणूनच प्रत्येक खरं तर भाविकाची, प्रत्येक देशवासियाची अशी इच्छा असते की आपणही गोदावरी नदीच्या तीरी जावं, तिथेही स्नान करावं. प्रभू श्रीराम ज्यांनी ज्यांचे पदस्पर्श या पाण्याला झालेले आहेत, या नदीला झालेले आहेत, त्यामध्ये आपण सुद्धा पवित्र व्हावं अशी एक भावना अनेक भाविकांची असते. म्हणून मोठ्या संख्येनं खरं तर दरवर्षीच nashikमध्ये अनेक भाविक येत असतात, अनेक रामभक्त येत येत असतात. nashik ही खरं तर रामभूमी म्हणून ओळखली जाते. ज्याप्रमाणे अयोध्या ही राम जन्मभूमी म्हणून ओळखली जाते, तशीच महाराष्ट्रातलं nashik हे शहर रामभूमी म्हणून सगळीकडेच परिचित आहे. आणि याच nashikमध्ये एकीकडे पंचवटीमध्ये प्रभू श्रीराम यांचं काळाराम मंदिर आहे, तर दुसरीकडे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगही जवळच आहे. आणि याच अनुषंगाने काशी आणि बनारस प्रमाणेच कॉरिडॉर nashikमध्ये व्हावं यासाठी गेल्या अनेक वर्षांपासून पुजारी महंत हे प्रयत्न करतायत. त्या पद्धतीनं मागणी सतत त्यांनी लावून धरलेली आहे आणि आज मोदींचा हा दौरा खूप महत्त्वाचा मानला जातो. या अनुषंगानं काही घोषणा मोदी करू शकतात का आपल्या या सभेमध्ये, याकडे सुद्धा नाशिककरांसोबत संपूर्ण महाराष्ट्राचं आणि देशाचं लक्ष लागलेलं आहे. आता कोणत्याही क्षणी पंतप्रधान Narendra Modi हे रामकुंडावर दाखल होणार आहेत. मंत्रोच्चाराला सुरुवात झालेली आहे. इथे येऊन गोदावरी नदीचं जलपूजन करतील आणि यानंतर गोदावरी नदीची आरती सुद्धा होईल. आपण शरयू नदीची आरती पाहिली, अयोध्येच्या तीरी होते. गंगा नदीची आरती सुद्धा आपण अनेकदा पाहिली असेल. त्याचप्रमाणे गोदावरी नदीची आरती सुद्धा आज होणार आहे आणि ही आरती थोड्याच वेळात पंतप्रधान Narendra Modi हे रामकुंडावर दाखल झाल्यावर याची सुरुवात होईल, जलपूजन होईल आणि त्यानंतर गोदा काठची पाहणी सुद्धा करतील Narendra Modi. आणि ही सध्या थेट दृश्य आपण एकीकडे रोड शोची पाहतोय, जी हळूहळू आता रामकुंडाच्या दिशेने पुढे निघालेली आहे. आणि या रोड शो मध्ये उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आहेत. आता रामकुंडावरती कोणत्याही क्षणी पंतप्रधान Narendra Modi हे दाखल होत आहेत.
तर पंतप्रधान Narendra Modi हे रामकुंडावर आता दाखल झालेले आहेत. जलपूजनाला आता थोड्याच वेळात सुरुवात होणार आहे. यासाठी जलपूजनाआधी मंत्रोच्चारांना सुद्धा सुरुवात झालेली आहे. दहा मिनिटाचा हा त्यांचा संपूर्ण काळ असणार आहे आणि Saam टीव्हीवर आपण ही सगळी थेट दृश्य nashikहून पाहतोय. रामकुंडावरती दाखल होणारे पहिले पंतप्रधान म्हणून Narendra Modi यांचा उल्लेख केला जातो. अगदी थोड्याच वेळापूर्वी पंतप्रधान Narendra Modi यांच्या दौऱ्याचं नियोजन करणारे जे आहेत, ज्यांना जबाबदारी देण्यात आलेली आहे, गिरीश महाजन यांनी ही माहिती दिली. तर पंतप्रधान Narendra Modi यांच्या हस्ते आता जलपूजनाला सुरुवात झालेली आहे. आत्ताची आत्ताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आपण पाहतोय.